नैसर्गिक आपत्ती ही कधी कोणाला सांगून येत नाही, मात्र कित्येकदा ती आल्यानंतर अनेकांचे संसार, स्वप्न पार उद्ध्वस्त करून जाते. त्यात मुसळधार पाऊस, पूर यासारख्या नैसर्गिक संकटात अनेक निष्पाप जीवांना प्राण गमवावे लागतात. अनेकांची जीवाभावाची माणसं दुरावतात. आपली माणसं पुन्हा भेटतील की नाही, ती जिवंत असतील का, असे अनेक प्रश्न मनात ही वादळाप्रमाणे घोंगावत असतात. भीषण पूर परिस्थितीनंतरची परिस्थिती पाहताना मन हेलावून जातं. अशाच एका भीषण पूर परिस्थितीतील एक काळजाला भिडणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यात विनाशकारी पुरात हरवलेल्या आपल्या श्वानाला पाहताच महिला धाय मोकळून रडताना दिसते. अतिशय भावनिक असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ ब्राझीलमधील असल्याचा दावा केला जातोय. दक्षिण ब्राझीलच्या रिओ ग्रांदे do Sul राज्यात नुकताच विनाशकारी पूर आला होता, ज्यामुळे शेकडो शहरे आणि गावं पाण्याखाली गेली. त्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. या पुरात 150हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. या पूर परिस्थितीतून लोकांचे जीव कसेबसे वाचले जात होते, मात्र मुक्या जनावरांची व्यवस्था फार बिकट झाली होती. परिणामी त्यांना वाचवणं अवघड काम होतं. पण माणुसकीचं एक उदाहरण या व्हिडिओतून पाहायला मिळालं. पूरग्रस्त ठिकाणाहून बाहेर पडताना महिलेने तिच्या हरवलेल्या श्वानाला पाहिलं, ज्याला पाहून ती इतकी भावूक झाली की ती सर्वांसमोर धाय मोकलून रडू लागली. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पूरग्रस्त ठिकाणाहून बचाव पथक काही लोकांना दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी घेऊन जात होतं. यावेळी बोटीमध्ये असलेल्या एका महिलेला पुरात हरवलेला तिचा श्वास दिसतो, ज्याला पाहून ती खूप आनंदी होते. आपले पोटचे हरवलेले लेकरू पुन्हा भेटल्यावर जसा आनंद होतो तसा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्या श्वानाला पाहताच ती ढसाढसा रडू लागते. त्यानंतर बचाव पथकातील एक अधिकारी श्वानाला बोटीत घेतो. त्यानंतर ती श्वानाला जवळ घेत गोंजारते, मिठी मारून प्रेम व्यक्त करून आनंदाने रडू लागते.